नमस्कार मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, घरकुल अनुदानात 50,000ची वाढ. मित्रांनो, राज्य सरकारने ग्रामीण भागातील गरजू आणि बेघर कुटुंबांना पक्के घर देण्यासाठी पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2ला मंजुरी दिली आहे. आता या घरकुल योजनेच्या अनुदानातही 50,000 रुपयांची वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. मित्रांनो, सरकारने शासन निर्णय काढून अनुदानास वाढीला मंजुरी दिली आहे. केंद्र पुरस्कृत पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 1 सन 2016 ते 2017 ते 2021 ते 2022 या कालावधीमध्ये राज्यात राबविण्यात आला होता. महाराष्ट्रातील 4260 कोटींचा निधी वितरित करण्यात आला होता. या योजनेअंतर्गत सपाट भागासाठी प्रति घरकुल 1,20,000 रुपये आणि डोंगराळ किंवा कठीण भागासाठी 1,30,000 रुपये इतकी आर्थिक मदत दिली होती. पण मित्रांनो, आता महाराष्ट्र शासनाने पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 2024-25 ते 2028-29 राबविण्यास मंजुरी दिली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अनुदानातही वाढ झाली आहे. राज्याच्या हिश्श्यातून अतिरिक्त अनुदान 50,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील ग्रामीण भागातील गोरगरीब लाभार्थ्यांना स्वतःचे घर मिळवण्यासाठी मोठी मदत होणार आहे. लाभार्थ्यांना मदत देण्याचा शासन निर्णयही जाहीर केला आहे. मित्रांनो, अनुदानात वाढ केलेल्या 50,000 रुपयापैकी 35,000 रुपये घरकुल बांधकामासाठी असतील, तर 15,000 रुपये पंतप्रधान सूर्यघर योजनेअंतर्गत सौर ऊर्जा यंत्रणेसाठी दिले जाणार आहे. मात्र सौर ऊर्जा यंत्रणा न बसवणाऱ्या लाभार्थ्यांना 15,000चे अतिरिक्त अनुदान मिळणार नाही. मित्रांनो, या योजनेअंतर्गत केंद्र शासनाने महाराष्ट्रासाठी 19.66 लाख घरकुलांचे उद्दिष्ट ठेवले आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच इतर मागासवर्गातील लाभार्थ्यांना या निर्णयाचा विशेष लाभ मिळणार आहे. मित्रांनो, सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे प्रमुख धोरण असून पंतप्रधान आवास योजना ग्रामीण, रमाई, शबरी, यशवंतराव चव्हाण व मोदी आवास योजना असे विविध उपक्रमाद्वारे केंद्र व राज्य शासन ग्रामीण भागातील बेघर कुटुंबांना मदत करत आहे. या योजना ग्रामविकास विभागामार्फत अंमलात आणल्या जात आहेत. मित्रांनो, घर बांधकामाचा वाढलेला खर्च आणि पर्यावरणपूरक ऊर्जेच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनाने हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील गोरगरीब कुटुंबांना हक्काचे पक्के घर मिळण्याबरोबरच सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज सुविधा देखील मिळणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत 10 एप्रिलपर्यंत 1,60,544 घरकुले बांधून पूर्ण होणे अपेक्षित आहेत. पण अनुदान कमी, मोफत वाळू मिळत नसल्याने व बांधकाम साहित्य महागल्याने 50% लाभार्थ्यांची घरे अजूनही अपूर्णच असल्याबद्दल मित्रांनो, खुद ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या जिल्ह्यातही 50%पेक्षा कमी काम झाल्यावर प्रकाश टाकला होता. दरम्यान जिल्हा दर सूचीनुसार 269 चौरस फूट घरकुल बांधकामासाठी 2.25 लाख रुपयापर्यंत खर्च होतो. तरी पण सध्या घरकुल बांधणीसाठी 1,20,000 रुपयापर्यंतच अनुदान मिळत असल्याने सरकारचे लक्ष वेधले होते. त्यावर शुक्रवारी ग्रामविकास विभागाने वाढीव अनुदानाचा शासन निर्णय काढला आहे. राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेतील लाभार्थींनाही वाढीव अनुदान मिळणार आहे. केंद्र सरकारच्या अनुदानाशिवाय ही राज्य हिश्श्यातील वाढीव रक्कम असणार आहे. या निर्णयामुळे अपुऱ्या अनुदानामुळे थांबलेली घरकुले पूर्ण होतील. मित्रांनो, घरकुल लाभार्थी आता मूळ अनुदान 1,20,000 रुपये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून 90 दिवसाच्या मजुरीपोटी 27,000 रुपये व स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधणीसाठी 12,000 रुपये दिले जातात. आता ग्रामविकास विभागाच्या निर्णयानुसार 50,000 रुपये वाढीव मिळणार आहेत. असे प्रत्येक लाभार्थीस आता 2,09,000 रुपये मिळतील. मित्रांनो, तसेच घरकुल बांधकामासाठी लाभार्थीस पोलीस व महसूल प्रशासनाने कारवाईत जप्त केलेली वाळू व ज्या ठिकाणी लिलाव सुरू आहेत तेथील वाळू मोफत देण्याचे शासनाचे धोरण आहे. पण अजूनही सुधारित वाळू धोरण निश्चित न झाल्याने शेकडो वाळू ठेक्यांचे लिलाव होऊ शकलेले नाहीत. त्यांचा देखील घरकुलांच्या कामावर परिणाम झाला आहे. सर्वसामान्य बेघर लाभार्थ्यांना शासनाच्या त्या सुधारित धोरणाची प्रतीक्षा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी आता लाभार्थ्यांना 50,000 रुपये वाढीव अनुदान मिळणार आहे. पूर्वीच्या 1,20,000 रुपयांच्या अनुदानात 50,000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय ग्रामविकास विभागाने घेतला आहे. तर मित्रांनो, हे होते प्रधानमंत्री आवास योजनेबाबतचे एक अतिशय असे महत्त्वाचे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.